जैन समाजाच्या वतीनं आज नाशिकच्या अ, मसूळ परिसरामध्ये जपनाम करण्यात येतो आहे, लोगस जाप करण्यात येतो आहे. मी नाशिकच्या ह्याच परिसरामध्ये आहे. या जैन समाजाच्या वतीनं विश्वशांतीच्या साठी अ, एक ज- नम जाप करण्यात येत आहे, लोकस अ, जाप करण्यात येत आहे. अ, केरळ असेल किंवा उत्तराखंड असेल, या ठिकाणी पावसाची अतिवृष्टी झाली आणि त्यामुळे अनेक नुकसान झाले, अनेकांना जीव गमवावा लागला. यासाठी अ, जैन समाजाच्या वतीनं अ, ही पूजा करण्यात येत आहेत. आपल्याबरोबर काही अ, नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. अ, काय सांगाल, आपण विश्वशांतीसाठी हा अ, जप करता आहात, काय?
हा आमचे गुरुदेव उपाध्याय भगवान गौतम मुनीजी महाराज साहेब एवं आगम ज्ञाता जे आमचे आगम आहेत त्यांचे हे जाणकार आहेत असे वैभव मुनीजी महाराज साहेब यांनी हा विश्वामध्ये जे हाहाकार चालली आहे, जे आपल्या हाहाकारांसाठी आपली बळी होते, ही बळी नाही हो, विश्वाला शांती मिळावी म्हणून यांनी हा साधना करून एक महिन्याची साधना केली, त्यानंतर हा जाप घेतला आहे. या जापमुळे सगळ्या विश्वाला शांती मिळेल अशी त्यांची एक भावना आहे आणि ही तीर्थंकरांची स्तुती आहे. तीर्थंकर भगवान जे झालेले आहेत या धर्तीवरती, त्यांची स्तुती केल्याने त्यांना शंभर टक्के सहायता करावी लागते अशी आमच्या जैन धर्मामध्ये लिहिलेलं आहे ग्रंथांमध्ये. त्या माध्यमा त्या माध्यमातून त्या आधारे हे गुरु महाराज आमचे खूप मोठे आहेत, यांनी आजपर्यंत खूप मोठे मोठे कार्य केलेले आहेत आणि यांच्या ह्या सानिध्यातून सगळे आमचे जैन बांधव नाशिकमधून, आजूबाजूच्या ग्रामीण भागातून, सगळ्या पंचक्रोशीमधून येऊन आणि सगळ्यांनी आज एवढे आमचे जैन समाज एकत्र जमणं ही छोटी गोष्ट नाही. आज यांची कृपा आहे, यांनी सगळ्या जैन लोकांना एकत्र आणून हा विश्वशांतीसाठी जाप केला आहे. याच्याने आम्ही एकच विनंती करतो, परमेश्वरा सगळ्यांना सुखी समाधी ठेव आणि हे आकार तुझं आवर आणि याच्याने आम्हाला सगळ्यांना सुखी होऊ. मानवधर्म प्राणी जे बी आहेत, आपल्या गौमाता आहेत, ज्या बी काही खूप हाहाकार चालू आहे हा मिटावा अशी त्यांची खूप मनापासून भावना होती, म्हणून त्यांनी हा जाप ठेवला आहे. आमच्या मसरूळ संघाने खूप कोशिश केली, घरोघर जाऊन प्रत्येकांना तिकीट दिले. आता आमच्याकडे चौदाशे लोक आहेत खाली वरती सगळ्या ठिकाणी आणि सगळ्या लोकांनी आमच्या समाजातल्या संघातल्या लोकांनी घरोघर जाऊन सगळ्यांना तिकीट देऊन त्यांचे मनोज सांगून आणि त्यांना बोलवलं आहे.
अ, खरं तर अ, इथे बघितलं तर महिलांचा देखील मोठा सहभाग ह्या अ, जपनामाच्या म्हणजे अ, अ, लोगस जापसाठी पाहायला मिळतोय. यामुळे विश्व शांती व्हावी असा संदेश या निमित्तानं जैन समाजाच्या वतीने देण्यात येतोय. कॅमेरा पर्सन बबन सदगीरसह सागर गायकवाड, zee 24 तास, Nashik.
Zee चोवीस तास.